समर्थ तर दीपिका शेट्टे ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तर आपण आज बीचवरती आलो आहे खूप महिन्याने आलो आहे आणि खूप मस्त वाटतं आहे तर तुम्ही कंटिन्यू राहा तुम्हालाही खूप छान वाटेल असं वातावरण पाहायला तर मी तुम्हाला दाखवणार आहे सनसेट तुम्ही नक्की बघा आणि कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा So far. आज किती पब्लिक आला इकडे घोडा वगैरे पण आहे राईड करू शकता तुम्ही इकडे ते उंटा आहे घोडा गाडी पण आहे आणि बघू शकता किती मजा घेत आहे सगळे लोक आणि तुम्ही सनसेट बघू शकता एक नंबर मस्त वाटतंय आहे तर इथे वडापाव खाल्ला खूप छान आहे टेस्ट ह्याची तर इकडे आलाच बीचवरती तर नक्कीच वडापाव खा